आणि जे आपले समालोचक सुनील मोरे आहेत दादा, त्यांच्याशी पण तुमचं खूप पूर्वी कालापासून संबंध आहे, तर उजेरात आणा ना काय?
बरं, आमचे मेन नियोजन करते सुनील मोरे. आज त्यांनी बैल पळताना बघितला, आता पुढचं नियोजन तेच करणार आहे बैलाचा. संबंध म्हणजे असे का माझ्या पप्पांचे ते भाऊ होते सुनील मोरे, म्हणजे खरं तर त्यांच्या नियोजनामध्ये आम्ही मुंबईला देखील गाड्या खेळायचो, साताऱ्याला देखील गाड्या खेळायचो, पण त्यांनी आज या बैलाला पळताना बघितला, त्यांचा पण मन भरून आला.
मीला तिसऱ्या सेमीमध्ये होता आणि तिथं मला वाटतं आपल्या गाडीचा जूट उठला ना, गाडी पण कडेला आलेली.
कडेला गाडी आली आणि बैलाचा खांदा चेंज केला. आपला बैल डाव्या खांदी पळतो, पण आज पहिल्यांदा मी बैल माझा उजव्या खांदी टाकला.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक जे आपल्या मुंबई बिंजोरला एक त्यांचा एक चांगला असं नाव घेतलं जातं, ते म्हणजे आपले प्रथमेश शेठ भगत, कुलगाव बदलापूर आगराली. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान नियोजन केलं आपला छोटी परपट शंभू आणि त्याच्यामध्ये कुठला बैल टाकलाय?
आमचे मित्र आहेत हेमचंद देशमुख, हिरामन देशमुख, आपल्या एकविराईचे पुजारी आहेत, त्यांचा नियोजन आज होता. परत जेडी होता, आकाश गोलिलीचा आणि नागेश यांच्या नियोजनामध्ये आज गाडी पळाली.
आणि मला वाटतं आज एकविराईच्या चरणी एक चांगला असा क्वार्टरचा गुलाल मिळालेला आहे. काय बोलाल या गुलालाविषयी?
खरं तर बैलाने आमचं आज नाव ठेवलेलं आहे. बऱ्याच वर्षांनी आम्ही साताऱ्याला पळायचो, तेव्हा आमची बैल एकाच आमच्या दावणीला 4 बैल आमची डबल हिंदकेसरी, टिबल हिंदकेसरी, चोबल हिंदकेसरी अशी बैल असायची. पण सध्या आमच्या दावणीला असा मुंबईला पळणारा बैल होता, पण गटाला पळणारा बैल नव्हता. आज शंभूच्या रूपात आम्हाला बैल भेटलाय.
म्हणजे तुम्ही या सातारी चकडी झाला किंवा या तीन फेऱ्यांची मैदान हे खूप कालापासून करतात, पण कुठेतरी बघा दावणीला बैल नव्हता, पण आता पुन्हा एकदा तुमची दावण तीच असा तीन फेऱ्यामध्ये पळण्यासाठी सज्ज झालेली आहे.
नक्कीच नक्कीच, एकवीर आईचा आशीर्वाद.
आणि मागे पण एक तुमच्या दावणीला बैल पळतोय फरफट, मोठा फरफट, तो पण छान पळतोय आणि आता शंभू पळतोय, काय बोलाल?
हो हो, नक्कीच. घाटावर माझे मित्र धीरज सांगळे यांचा फरफट बैल आहे, तो पण वरती नाव करतोय आणि आता आमचा शंभू हा देखील नाव करतोय.
आणि जो नियोजन झाला आज चांगला असा एकविराई केसरी म्हणून या मैदानाला नाव दिलं आहे, तिथे एक मानाची ढाल बघा आज ही ढाल मिळवण्यासाठी गाडा मालक पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतात, कुठेतरी बघा त्यांना पाहिजे असतं गुलाल आणि मानाची ढाल. काय बोलाल ढालीविषयात?
खरं तरी मानाची ढाल आहे. खरं तर या ढालीच्या रूपामध्ये माझ्या पोरांची जी मेहनत आहे ती या ढालीच्या रूपामध्ये आज पूर्ण झालेली आहे. कारण माझा पूर्ण गावातली मुलं काम टाकून माझ्या आळीतली मुलं सगळी आज शर्ती बघायला आलेली होती, पण त्यांचं आज इज्जत शंभू बैलांनी माझ्या ठेवली.
आणि जो नियोजन केला किती वाजता बैल आले मैदानामध्ये?
बैल एक दिवस अगोदरच आली. आमचे मित्र यांनी बंगला बघितलेला व त्यांचा गोठा आहे, तिथं गोठ्यावर माझा बैल रात्रीच आला. रात्रीच त्यांनी माझी अर्धी पोरं आली, त्यांची व्यवस्थित त्यांनी सोय करून बैलाची चांगल्या प्रकारे काळजी घेतली, जेणेकरून बैलाला आज आराम भेटला व बैल चांगला पळाला.
आणि गट कसा निघाला काय सांगाल?
गट खूप अंतरात निघाला. माझ्या गटामध्ये खरं तर चांगली चांगली बैलं होती, बऱ्याचशा जणांनी आशा सोडून दिलेल्या, आमचे माझ्या वडिलांचे मित्र संदीपभाई माळी यांचा अर्जुन होता, परत देवरुंगचा लक्षा होता, संजय घरत त्यांचा चब्या होता, अशी बरीचशी बैलं होती.
छाप्या. म्हणजे नामांकित बैलांच्या गटामध्ये आज चांगला असा गट काढला आणि मला वाटतं सेमीला तिसऱ्या सेमीमध्ये होता आणि तिथं मला वाटतं आपल्या गाडीचा जूट उठला ना, गाडी पण कडेला आलेली.
हो, कडेला गाडी आली आणि बैलाचा खांदा चेंज केला. आपला बैल डाव्या खांदी पळतो, पण आज पहिल्यांदा मी बैल माझा उजव्या खांदी टाकला. असं
मग काय दिसून आला फरक, काय बोलाल?
फरक त्यांनी तर त्याची पूर्ण ताकद लावून माझी इज्जत ठेवलेली आहे आज.
आपला फायनलच गाडी राहिली ती एक प्रकारे.
हो.
आणि जी बघा आज आपण गुलाल घेतोय, क्वार्टर असो किंवा सेमी किंवा फायनल कुठला पण, त्याच्या मागे असणारी मेहनत, आपले जे सुट्टी मेकर असतात, जे सहकारी असतात, त्याच्यानंतर ड्रायव्हर. आज ड्रायव्हर कोण बसवला आपण?
सुजल फडके नावाचा ड्रायव्हर होता आणि सुट्टी मेकर केदार कांबरी होता आज.
म्हणजे दोन्ही फेऱ्यान ड्रायव्हर एकच होता.
हो हो.
आणि जो नियोजन फाटीचा आपण बघितला, काय कसा वाटला आपल्याला?
नियोजन खूप छान होता. आपल्या भिवंडीला एक मैदान झालेलं, सेम तशीच ही फाटी होती आणि रान तर कडक होता पण छान रान होता.
आणि आता पुढे काय शंभूचं नियोजन, म्हणजे शंभू दावणीला आल्यापासून काय फरक जाणवला तुम्हाला?
शंभू दावणीलापासून आता गटाला तर आम्ही लवकर हाकलला नाही आणि कसे आमचे मेन नियोजन करते सुनील मोरे, आज त्यांनी बैल पळताना बघितला, आता पुढचं नियोजन तेच करणार आहे बैलाचा.
आणि नक्कीच बरोबर आहे.
सुनील मोरे पेटगाववाले आपले.
आणि जे आपले समालोचक सुनील मोरे आहेत दादा, त्यांच्याशी पण तुमचं खूप पूर्वी कालापासून संबंध आहे, तर उजेरात आणा ना काय?
बरं, संबंध म्हणजे असे का माझ्या पप्पांचे ते भाऊ होते सुनील मोरे, म्हणजे खरं तर त्यांच्या नियोजनामध्ये आम्ही मुंबईला देखील गाड्या खेळायचो, साताऱ्याला देखील गाड्या खेळायचो, पण त्यांनी आज या बैलाला पळताना बघितला, त्यांचा पण मन भरून आला. आज ते मला जेवताना बोलले का ह्या बैलाचं आपण व्यवस्थित नियोजन करू.
म्हणजे येणाऱ्या कालामध्ये आपले सुनील दादा मोरे हे नक्की शंभूचं नियोजन करतात.
नक्कीच नक्कीच, 100%.
आता बाकी आपला मुंबईचा खेळ पण खूप चांगला चाललाय आणि आता सातारी चकडी झाला किंवा तीन फेऱ्यांचे जी मैदानं होतात, या खेळांविषयी काय बोलाल आपण?
हो,
आपल्या दृष्टिकोनामध्ये अजून काय म्हणजे बदल हवा आहे का अजून चाललंय असंच व्यवस्थित आहे?
चाललं तसं व्यवस्थित. आता आपल्या इथे मैदान आपण रक्कम देखील कमी केले, 2 गोंडे केले. खरं तर रक्कम जेव्हा वाढ असते तेव्हा भांडणं येतात, बाकी आपण रक्कम जी कमी केली त्यानुसार मैदान आपले व्यवस्थित चालू आहेत. आणि मग सट्ट्यावाल्यांवर आळ घातला पाहिजे, त्याच्यामुळे मालका मालकांची भांडणं होतात आणि कुठेतरी बैलांचे नाव देखील खराब केले जातात त्यांच्या माध्यमातून.
शंभूचा बिंजोरला आता शेवटचा गुलाल सांगा ना कुठे झाला?
काकडवाला.
मला वाटतं संतोष शेठ तोडकर यांच्या सरपंच सोबत, बरोबर.
बरोबर बरोबर बरोबर
मी तिथं होतो पण पण आपले जे विशाल शेठ आहेत त्यांनी सांगितलं लगेच बाईट नको, त्याच्यामुळे मी बाईट न घेतली. पण छान गाडी पळाली ती पण.
बरोबर.
नियोजन खूप चांगलं होतं. आज खूप साऱ्या मागण्या येतात पायऱ्यांच्या, तर कसं काय असेल म्हणजे काही गाडा मालक विचार करतात चला आमची गाडी जुलून आलेली आहे हीच पळू किंवा वेगवेगळ्या पायऱ्यात पळू.
मागण्या तर खूपच येतात, कारण की मला तर टाईम नसतो बैलांचा काय बघायला. तर नागेश बोराडे, आकाश भोईर गोलवलीचे, रुपेश बोराडे, केदार कांबरी, कौशिक भगत हे सगळे बैलाचं नियोजन करतात. आणि आम्हाला छोटा बैल असो या मोठा बैल असो, आम्ही नक्कीच आमचा बैल सर्वांना देऊ.
मला वाटतं मुंबईला बिंजोरला ना जो शंभू, त्याची हाईट, उंची किंवा त्याचा जो शरीर आहे, मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये खूप मोठा बैल असा हा दिसणार आहे मुंबईला. कारण त्याचा जो आता चौसा आहे ना, आता चौसा आहे, चौसाच्या मध्ये खूप मोठी हाईट घेतलेली आहे.
चौसा आहे.
आणि आज जो बैल पळवला तुम्ही इथलाच, त्या बैलाविषयी काय बोला? खूप चांगला तो पण पळाला.
बैल हा इथे सेकंदाचा बैल आहे. म्हणजे जे आता एकविरेला मैदान होतात आपले सेकंदाचे, त्याच्यामध्ये हा नंबरचा बैल आहे. खूप मोठे मोठे बैल त्याच्यामध्ये पळालेले आहेत. आज आमच्या बैलाचा योग आला त्याच्यामध्ये पळण्याचा.
चालेल, लवकरच भेटू आता पुढच्या मैदानामध्ये आणि अशीच गुलाला घेत राहा माझ्याकडून कायम शुभ.